ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे यूट्यूबद्वारे जी जोडलेली मंडळी आहे त्यांचे शिव अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या काय जे अडीअडचणी असतील त्या दूर व्हाव्या, तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास यावा, तुमची काय निराशा असेल, काय असेल ते दूर व्हावे आणि तुमच्या हातून सतत शंभूची सेवा घडावी, ओंकारेश्वरची सेवा घडावी अशी मी प्रार्थना करतो. तर मंडळी, आता तुम्हाला काही गोष्टी सांगायच्यात, पण त्यापूर्वी आज श्री दिनाकर अनिल महाले यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त विशेष करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिव अभिषेक करण्यात आला. त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की त्यांना सुख समाधान लाभावं, चांगलं आरोग्य लाभावं, त्यांच्या काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्या आणि त्यांनी जीवनामध्ये खूप काही मिळवावं, त्याच्यामध्ये त्यांना यश यावं अशी प्रार्थना केली. आणि वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद. तर मंडळी, आपण बोलत आहोत की आज समजा सोमवार आहे. आता मी सकाळी पाहिलं, अजून चालूच आहे की ही जी लोक आहेत, जी भक्त आहेत, शिवभक्त म्हणतो आपण त्यांना, लोक म्हणण्यापेक्षा, तर मी पाहतो कुणी दूध, कुणी दही, कुणी तूप, कुणी मध, कुणी उसाचा रस अशा गोष्टी घेऊन आलेत आलेत आणि ते शंभूवर वाहतात. आता प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या, त्याच्या मागं काय त्यांचा उद्देश असेल, कुणी त्यांनी त्यांना काय सांगितलं की उसाचा रस रसाने आंघोळ घातली शंभूला, महादेवाच्या पिंडीला, लिंगाला, तर काय होत असेल त्यांची त्यांना माहिती, मला काही एवढं माहीत नाही, असंच म्हणतो मी थोडक्यात. कुणी मध मधाने आंघोळ घालायलो, कुणी तूप तूप ओततंय, कुणी दूध,दही हे चाललेलं आहे. आता हे चांगली गोष्ट आहे एक प्रकारे, तुम्ही देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या गोष्टी करत आहात, चांगली गोष्ट आहे. आता आपण देवांना म्हणजे शंभूला आपण फुलं वाहतो, फुलं त्याला आवडतात. अगर कुठल्याही देवाला फुल वाहतो, अगर फुल वाहणं म्हणजे काय, आपण देवाला एक प्रसन्न करून घेण्यासाठी, देवाला आपल्याविषयी आनंद वाटावा, आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून आपण फूल त्याला वाहतो. आपण नाहीत का एखाद्या व्यक्तीला आपण फूल देतो म्हणजे ते फूल देणं म्हणजे एक प्रेमाचं प्रतीक आहे. आपण तसं देवाविषयी आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण देवाला फुले वाहतो. एखादं फुलं सगळ्यांनाच आवडतात, मग आवडती वस्तू अगर काही दिलं तर माणूस प्रसन्न होतो. तसा देवाला ही फुले आवडतात, बेलपत्र आवडतं, म्हणून आपण त्याला बेल वाहतो, म्हणजे बेल ठेवतो देवापुढे की आपण प्रसन्न आपल्याला वाटावं, देवाचा आशीर्वाद भेटावा. प्रसन्न झाला की आशीर्वाद देतो. आता समजा मला तुम्ही काही समजा दिलं, अगर काही दर्शन घेतलं तर मी तुमच्याविषयी माझा भाव चांगला निर्माण होतो. एक साहजिक एक मनुष्य आहे. तसं देव पण <clears throat> देवाची आपण स्तुती केली, आपण मंत्र बोललो म्हणजे स्तुती असते, देवाची स्तुती करणे, मंत्र बोलणे म्हणजे. आता देवाला आंघोळ घातला म्हणजे आपण त्याची सेवा करायला, भक्ती करायला, एक दाखवतो त्याला आम्ही तुझी भक्ती करतो, देव प्रसन्न करून घेण्यासाठी अशा गोष्टी करतो. आणि देवपूजा ही आंघोळ घालणं, देवाला स्नान घालणं, हे वाहणं, फूल देणं, अक्षदा वाहणं हे शुभ कार्य, शुभ शुभ मानल्या जातं देव प्रसन्न करून घेण्यासाठी. पण महत्वाचं सांगायचं तुम्हाला की आता मी आपल्या मंदिरात पाहिलं, मला इतर ह्याच्या ठिकाणचं काही माहीत नाही, लोक मध वाहतात, मध ओततात पिंडीवर, तुप दही वगैरे, पण ते तसंच ओततात, पुन्हा त्याला स्वच्छ करत नाहीत, काही नाही. म्हणजे साध्या पाण्यानं स्नान घालावे पुन्हा, हे काही कळत नाही त्यांना. एवढं घाण करून टाकतात त्या पिंडीला. आता माझ्या इथं होतं, आता बाकीच्या ठिकाणी काय होतं मला काही माहीत नाही. आता तुम्ही मध व्हायला नाही, एवढं चिकट असतो तो, तुम्ही झालं तुमच्यावर प्रसन्न करून घेण्यासाठी ही गोष्ट खरी आहे, पण तुम्ही देवावर मध तुम्ही सोडला, मग ते स्वच्छ कुणी करायचं? हे चिकट चिकटपणा सगळा तसाच ठेवायचा, त्याच्यावर पुन्हा फुलं व्हायचे, काय करायचं, पुन्हा त्या अक्षदा वाहता, सगळं चिटकू चिटकू बसतं त्याला. आता समजा एखाद्या व्यक्तीला समजा तुम्ही तसं वाह त्याच्यावर तुम्ही मधानं आंघोळ घालता, आता कशानं आंघोळ घातली आणि तसंच ठेवलं तर चालेल का? हां, त्याला स्वच्छ कुणी करायचं? आता ही आपली एक रूढ आहे, दुधाने आंघोळ करणे. दुधाने आंघोळ करणे म्हणजे काय? दुधाने आंघोळ केल्यानंतर पुन्हा ते पुसायचे नाही का? स्वच्छ पाण्यानं धुवायचं नाही ते? का तसंच अंगावर दूध ठेवायचं आणि तसंच कपडे घालायचे आणि फिरायचं का? हे हे आपल्याहून तरी देवाविषयी लक्षात घ्यायला पाहिजे का नाही?
अशा भयंकर चुका करतात लोक. मग देव प्रसन्न कसा व्हायचा? देव प्रसन्न होण्याऐवजी शाप देईल देव. तुम्ही म्हणाल की असं कसं बोलतात? होय, तुम्हाला कुणी सांगितलं असेल की देवावर उसाचा रस रसाने अभिषेक करा, मान्य. तुम्हाला सांगितलं असेल, काय अडचण नाही. पण तुम्ही उसाचा रस त्याने त्याच्यावर तुम्ही अभिषेक केला, मग ते स्वच्छ कुणी करायचं? स्वच्छ करत नाही, तसंच ओतून जाता, त्याच्यावर फुलं वाहता, अक्षता टाकता, हा बेलपत्र वाहता, सर्व ते चिकट होऊन जातं पिंड. हे भक्ती म्हणता येत नाही याच्यामध्ये. हे घाण करणं देवाला, देव प्रसन्न अशानं होत नाही. देवाला रस टाकल्यानं, अगर मध हे केल्यानं, अगर दही ओतून तसंच ठेवल्यानं देव प्रसन्न होत नाही. उलटा देव शाप देईल तुम्हाला, तुम्हाला राग येईल असं बोलण्याचा. अहो ते तुम्ही तुमची भक्ती व्यक्त करण्यासाठी, देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी या गोष्टी करायला मान्य, चांगली गोष्ट म्हणतो, परंतु ती स्वच्छ करायला पाहिजे का नाही? हं? मी बघितलं सकाळी, त्याच्या अगोदर मी मला ते बोलून बोलून म्हटलं, बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यात हे निघता निघत नाही ते. आता मी समजा इकडे दुसरीकडे पूजा लोक येतात, आता सगळं मी प्रत्येक वेळेस का मी पूजाला हजर नसतो, लोक येतात व तिथं जातात, व तिथं बाया पडतात जातात तिकडे. आता दोन दोन मंदिर असतात, मला मी इकडे इकडे माणसं कोणी आले माझ्याकडे की ते बोलत बसतो मी तिथं, त्यांना कोणाची समस्या असतात, काय असतं, कशा संदर्भात असतं. अगर मी कार्यक्रमात गुंतलेला असतो तोपर्यंत तिकडे कार्यक्रम झालेला असतो. आता मी कितीतरी वेळेस सांगितलं लोकांना की बाबा रे, पिंडीवर लाल फुल वाहू नका. हं? पिंडीवर लाल फुलं व्हायचे नाहीत, कारण लाल फूल ही शिवाला वर्ज येते, त्याला राग येतो. पण लाल फुलं भयंकर वाहतात लोक. मग आता ही देव प्रसन्न होण्याऐवजी देव काय करील? हं? एखादी गोष्ट तुम्हाला आवडत नाही आणि ती गोष्ट जर तुम्हाला मी तशीच दिली तर तुम्हाला राग येणार का नाही? येणार का नाही? तुम्हीच सांगा आता. हं? तसा प्रकार आहे. बऱ्याचशा चुका त्यांची अशी भोळी भाबडी भक्ती, असं कसली भक्ती म्हणावं मला काही ते समजत नाही. हं? देव स्वच्छ करणार नाही, काय नाही काय नाही, तसंच वाहून इतकी साखर. मी म्हणलं पिंडीवर साखर ठेवू जाऊ नका. मी खूप वेळा सांगितलं की पिंडीवर असं साखर ठेवून तर बाजूला एक प्लेट असते, त्या प्लेटमध्ये ठेवा तुमचा प्रसाद एक आहे ते, तर ते पिंडीच्या वरच प्रसाद ठेवतात. सर्व ते पाणी ते चिकट सगळं निघता निघत नाही, ते घासू घासू काढावं लागतं. ही भक्ती कसली म्हणायची? तुम्ही जर कुठे असं करत असाल ना तर कृपया असं काही करू नका, तुम्हाला सुद्धा सांगतो. हं? ही भक्ती प्रसन्न करूनचे चिन्ह नाहीत हे. हं?
खूप खूप असे काही करतात. काय भक्ती त्या देवाच्या पिंडीला आता पेढा आणला की पेढा चिटकून लावतात असा पेढा, म्हणजे ते काय देवाला तसं खाऊ घालतात का? अहो ते समजा पाषाणाचं आहे, ते खराब होतं हो, ते राहतं तसंच. तुम्ही पेढा तुमचा प्रसाद ठेवायचा आहे तुम्हाला, तर प्लेटमध्ये ठेवा ना. हं? तुम्ही जसं माणसाला त्याच्या तोंडात घालायला तसं ते देवाला चिटकून जमतं का तसं? खूप ठिकाणी मी पण पाहिलं, कुठे बाहेर देव असेल त्याला ती पेढा चिटकीतात बाया. हे बाया जास्त करतात अशा असले कार्यक्रम. हं? आता मी खूप वेळा सांगितलं की हळदी कुंकू पिंडीला लावा जाऊ, तिथं लावीत बसतात त्याला, सगळं घाण करतात, स्वच्छ करायचं काम नाही, नुसते घाण करून टाकतात त्याला. देव प्रसन्न नाही होत अशानं. हम्म देवाची पूजा करा, मी चांगलं सांगतो तुम्हाला, देवाची पूजा करा, देव देवाला प्रसन्न होतं, मन प्रसन्न होतं, आपलं बी मन प्रसन्न होतं, देव बी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतो. ही चांगल्या गोष्टी, खऱ्या गोष्टी. पण असं केलं ना कसा प्रसन्न व्हायचा देव? हं? तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की अशा गोष्टी करू नये. हं? आता हे प्रसादाचं सुद्धा इथे समजा मी काल पण बोललो एका व्हिडिओमध्ये अन्नाच्या बाबतीत. आता प्रत्येक सोमवारी आपण प्रत्येक सोमवारी आता महाप्रसाद करतो इथे सुद्धा आपल्या इथे. लोक महाप्रसाद प्रसाद आहे, प्रसाद हा आदराने घ्यावा, प्रसाद आहे, देवाचा प्रसाद आहे. हं? प्रसाद खाली काही सांडतात, पायाखाली काही तुडवतात, बेलपत्र खाली पायाखाली तुडवतात, ते त्या गोष्टी कळत नाहीत त्यांना, तसंच चालतात आणि देवाला गुळशीत बसतात देवावर. मला थोडंसं टेन्शनच आलं सकाळी, म्हणून मी तुम्हाला हे बोलावं असं वाटलं. तर एवढंच आहे की तुम्हाला भक्ती करायची तर चांगली भक्ती करा. थोडं तुम्ही रस वत्ता काही वत्ता त्यांना देव पावत नाहीये. कुणीही काही युट्यूबवर सांगायला लागलं काही करा, कशानं तर ही करण्यासाठी असं करायचं तसं करायचं, अरे करायचंच हे खऱ्या गोष्टी. हं? पण ते स्वच्छता करा, त्याची स्वच्छता. तुम्हाला रस वतायचा आहे ना, वता, पण पुसून घ्या, साध्या पाण्याने व्यवस्थित करा, नंतर फुलं फिलं जरा चकचकीत करा, मग देव बी चकचकीत दिसन, देव प्रसन्न होईल. असं काही बी करू नका. एवढंच तुम्हाला हात जोडून सांगतो, कारण माझ्या मंदिरामध्ये इथे असं होतं म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. तुम्ही तरी कुठेतरी करू नका. आता तुम्ही यूट्यूबद्वारे बाहेर आता लोक आहेत हे, पण इथं आमच्याकडले लोकल लोक असं करतात.
तर तुम्ही असं काही करू नका. देवाला स्वच्छ ठेवा. तुम्हाला काय मध व्हायचा आहे, दही व्हायचं, दह्यानं आंघोळ घालायचं, सर्व करा, काही मी त्याला विरोध नाही माझा. कशाला करायचं त्यांना करा, पण ते केल्यानंतर साध्या स्नान घालून त्याला व्यवस्थित पुसून, कपड्यांना पुसून व्यवस्थित देवावर नंतर अक्षदा वगैरे काय तुमचे फुलं बेलपत्र काय व्हायचं ते वाहा. देव प्रसन्न होईल, देव आशीर्वाद देईल तुम्हाला. असं घाण करून आशीर्वाद देणार नाही. हम्म एवढी दक्षता घ्या, एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि आजचा हा कार्यक्रम संपवण्यापूर्वी आज सोमवार निमित्त परत एकदा तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहा, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं एवढी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.